नमस्कार. गण गण गणात गोते santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गुरुवार विशेष श्री संत शिरोमणी शेगाव निवासी संत गजानन महाराजांचं सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. ब्रह्मांडवासी शेगावाला कलियुगी अवतार. पुण्य कमी अन पाप वाढले धरती कापे थरथर. ब्रह्मांडवासी शेगावाला कलियुगी अवतार. पुण्य कमी अन पाप वाढले धरती कापे थरथर. येथे मानी ना कुणी कुणाला, येथे मानी ना कुणी कुणाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. आधार तुची सज्जनाला दुर्जन लोटी दूर. आधार तुची सज्जनाला दुर्जन लोटी दूर. सत्य असत्याचा करी निवाडा आणि त्या ताळ्यावर. सत्य असत्याचा करी निवाडा आणि त्या ताळ्यावर. थोडा देऊन झटका त्याला, थोडा देऊन झटका त्याला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. नाठाळायसे भक्ती पथाला लावियले कितीतरी. नाठाळायसे भक्ती पथाला लावियले कितीतरी. अवतार संतांचा याच साठी प्रगटले भुवरी. अवतार संतांचा याच साठी प्रगटले भुवरी. दास शंकर वंदी पदाला, दास शंकर वंदी पदाला भेटू गजाननाला. दास शंकर वंदी पदाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला.
चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. चला चला हो शेगावाला भेटू गजाननाला. धन्यवाद.